ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
वेंगुर्ला उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांच्या होणाऱ्या गैरसोयीबाबत तसंच विविध सुविधांच्या अभावाबाबत येथील सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर एस जे सावंत यांची भेट घेऊन जाब विचारला. यावेळी ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत येत्या पंधरा दिवसात म्हणजे दहा एप्रिलपर्यंत रुग्णालयात सर्व सुविधा उपलब्ध न झाल्यास अकरा एप्रिल रोजी रुग्णालयाला टाळे ठोकून तीव्र आंदोलन करणार असल्याचा यावेळी इशारा दिला आहे. पाहूयात.
विचारतो, तो आलाच नाही पुढे तर आम्हाला सांगणार काय? तिथं बसून पीएफ कट करतो सांगितलं, पीएफ ची पावती नाही, नंबर नाही, ऑर्डर पेपरवर
आता हे आम्ही हा सगळा विषय मांडले, बरोबर आहे ना? ऐकून घेऊन सोडले असा विषय होता कामा
सोडलंच
घातले किती पैसे?
नये. मला
आम्ही वाट बघत बसत नाही. एकशे दोन एकशे दोन पाठवतो.
नाही, थांबा साहेब, सांगतो.
एकदम किती किती वेळा गेला विचारा.
मला हे नाही.
एकशे दोन तुम्ही कुठे कुठे पाठवलं सांगा. एकशे दोन त्या दिवशी चव्वीस ऍक्सिडेंट झालं तेव्हा एकशे आठ अवेलेबल नव्हती, तेव्हा आम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलला नेलं अँब्युलन्सने पिंटू गावडेच्या, आम्ही बांबोईला नेलं.
डिलिव्हरी, एक मिनिट आहे.
पेशंट तो मेला, त्याला एकशे आठ अवेलेबल भेटली नाही, त्याच्यामुळे तो प्राण गमावले त्यांनी. त्याचं उत्तर तुम्ही देऊ शकता का?
डिलिव्हरीचे पेशंट आम्ही एकशे
इलेव्हनचा नको सांगू, आहे ना अवेलेबल?
एकशे दोन आणि आम्ही देतोय, आम्ही नाही म्हणत नाही.
एकशे दोन आहे ना, त्याच्यासाठी द्यायलाच पाहिजे.
एकशे दोन एकशे दोन कधी नाही म्हणत नाही.
डिलेव्हरीसाठी देणार, जेव्हा गरोदर होणार बाई तेव्हाच देणार, बाकीच्या पेशंट धाक मारायला आहे.
काहीतरी टाइम
एकशे दोन कधी
सहा महिने ती खाणार कशी सांगा मला, काय खाणार? काहीतरी पद्धत आहे ना त्याला.
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? त्याला आता आहे त्याला साहेब फोन लावा.
बोल काय बोलो त्याला, बोलो बोलो का बोल, काय सहा महिने त्यांचा पगार नाही.
त्यांचा काय विषय आहे?
तुम्ही आम्ही आता इथं काम करतो, सगळे सरांनी फोन लावला, सगळ्या सिस्टरांनी लावला, आम्ही लावला.
आमचं आम्ही नेहमी फोन लावतो.
कॉन्ट्रॅक्ट आमच्या इथं येऊनच बघत नाही, तिथं बसून आमच्याकडे ऑर्डर मागतो.
त्याला साहेब
कोण आहे कॉन्ट्रॅक्ट?
हा कोल्हापूरचा आहे, त्याला बोलवा इकडं पहिला, पहिला त्याला बोलवा.
त्याला जमत नाही. सगळे हराम पैसे देतात, कशाला टेंडर बोलवतो?
सगळ्यांना बोलूया,
कॉन्ट्रॅक्ट येतो आणि कोल्हापुरात बसतो.
तुम्हाला तुम्हाला पगार किती आहे?
हा ऑर्डर पेपरवर नऊ हजार चारशे पगार आहे, देतो आम्हाला आठ हजार दोनशे.
देतो किती पगार? हे कॉन्ट्रॅक्ट बेसिस वरती कामगार काम करणारे, त्यांना पगारही नाही, कशा पद्धतीने ते काम करते.
भूल भूल तज्ञ आहे मंजू, भूल तज्ञ, डायलिसिस डायलिसिस मशीन नाही ना इथं?
डायलिसिस मशीन आहे.
हा?
सर्जन पाहिजे, सर्जन नाही.
नाही कधी.
डायलिसिस
हा आता पेशंट असे वेगवेगळे पेशंट. हा बघा, इथं काय डायलिसिस चालू आहे. हा रोज सकाळी उठतो, ब- आठवड्यातून दोन वेळा ओरसला तो का जातोय तिथं? काय डायलिसिस होत नाही?
डायलिसिस सेंटर आपल्या वरून मंजूर आहे.
मला सांगा, हे उपजिल्हा रुग्णालय आहे बरोबर ना?
होय होय होय.
उपजिल्हा रुग्णालयाला ज्या काही गोष्टी पाहिजेत त्या सगळ्या आहेत का इथे?
नाही, एक एक मिनिट.
अधीक्षक कायमस्वरूपी पाहिजे ना इथे उपजिल्हा रुग्णालयाला? तुम्ही चार दिवस येणार, ते चार दिवस काय म्हणून कोणी कोणी ठरवलं हे?
जे वरचे खातात ते खातात हे
हा?
आणि वरचे
सांगितलं.
आणि कटिंग करतो म्हणून सांगतो साडेतीन हजार त्याची पावती
पैसे मागतात ना ते. लावा लावा तो फोन लावा
महत्वाचा
नाही,
कॉन्ट्रॅक्टरला ते.
विषय पत्रकार तो हा महत्वाचा आहे.
पावती नाही, नंबर नाही, काहीच नाही.
हा गरिबांचं शोषण चाललेलं आहे.
नऊ हजारात पेमेंट हा.
हा? मग वरचे काय खातात?
कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट मध्ये नाही ते कॉन्ट्रॅक्ट मध्ये.
आम्ही कट करायचं ह्यांना सांगितलं नको.
काय कुठे जरी कामगार असलं तरी
अचानक नाही होत, सगळ्यांना मॅनेज केलं डेप्युटी डायरेक्टरच्या ऑफिस मधून सगळ्यांना.
साहेब, शंभर टक्के मॅनेज केलं त्याशिवाय
तुमच्या हॉस्पिटलला तुम्ही सुद्धा फितूर असतात त्यांना.
का नाही मग का ते मग कशाला आले ते
मग मॅनेज कशाला पाहिजे? दाखवायचं नाही ना काय ते,
दाखवायचं नाहीये
तुम्ही
पद्धती काय दाखवायची?
उलट उलट आम्ही ते स्वागत करतो.
दुर्दशा. तुमची जी काही दुर्दशा आहे ना ती लोकांना दाखवायची नव्हती म्हणून तुम्ही मॅनेज करताय.
त्या लोकांना दाखवायची नव्हती, सगळं
आणि काय वेगळं आहे?
मला सांगा, त्याशिवाय एकशे एकशे ॲम्ब्युलन्स आहे.
ऑल is वेल.
आडीलीतल्या माणसाने तो पेशंट वेंगुर्लेकर खाली आहे, त्याची त्याची मुलगी आहे, त्याला ॲम्ब्युलन्स इथं पाठवली नाही. एकशे दोन ॲम्ब्युलन्स कशाला पाहिजे? फोडून टाकतो मी तर सांगतो, फोडून टाकतो मी. तुमच्या पुढे जाहीर करतो, तुम्ही पोलिसांना नका, पोलिसांच्या पुढे फोडतो.
आली हार्ट अटॅकचे दोन पेशंट झाले केरकर म्हणून, त्याला ट्रीटमेंट भेटली नाही, तुमच्यामुळे तो माणूस मेला, हे लक्षात ठेवा.
एकशे ॲम्ब्युलन्स जर ॲम्ब्युलन्स नाही मिळाली तुम्हाला गाडी फोडून टाक. जो तो अधिकार काय करतो, आपला अधिकार आहे, आपला अधिकार दाखवायला जातो इथे. हे बंद झालं पाहिजे. प्रत्येकाला समजून घेत जो काम करत, आम्ही आमची सुद्धा तक्रार आहे त्या कामगाराविरोधात. जे कामगार इथं कामाला येतात, खाजगी रिक्षातून जरी पेशंट आला, कुठे खाजगी कोणत्याही गाडीतून होते, त्याने स्ट्रेचर घेऊन तातडीने तिथं गेलं पाहिजे. त्या पेशंटची तातडी बाहेरून जेव्हा पेशंट येतो, तो सिरियस असतो म्हणून येतो, तर त्याची खात्री जमा केली पाहिजे, त्याला ऍडमिट केलं पाहिजे. ह्या गोष्टी तातडीने झाल्या पाहिजे. ह्याला आम्ही आता शंभर अजिबात क्षमा करणार नाही.
तुमचा फोन झाला, मी तिथे डॉक्टर फोन केला. दोन पेशंट होते मासे चावले, एकाला शंभर चावले, एकाला शंभर दीडशे चावले, बरोबर आहे.
हो चालेल,
तरी असं काही नाही की जायला तर त्यांनी काहीच केलं नाही. मी त्यांच्याशी बोलणं झालं तरी ते कोसावर एक ॲड्रेस आहे, तर त्या ॲड्रेसवर इमेल किंवा हँडओव्हर दोन इंजेक्शन दिलं होतं, इंजेक्शन दिले, सलाईन लावलं. आणि मी सर कसं असतं तुम्हाला सांगतो, आता इतक्या प्रमाणात मासे चावल्यानंतर ना एखाद्या वेळी त्यातलं विषारी एखादं जाऊ ना, अचानक ब्लड प्रेशर वगैरे झालं किंवा काय, ऐका दोन मिनिटं ऐका माझं उत्तर बोला, असं काही झालं तर ते आयसीयू आयसीयू ते फिजिशियन पाहिजे.
बरोबर असं बोल बोल. मला काय सांगितलं त्याकडे.
म्हणून आपण त्यांना कसं एक असं नाही की त्यांना आपण एकशे आठची गाडी घेऊन त्यांनी त्यांना पाठवून दिलं आणि गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलच पाठवलेलं आपण.
हो
मग हे कशाला पाहिजे हॉस्पिटल?
असं ऐका ना दोन मिनिटं
मग या प्रोसिजर जर तुमच्याकडे होत नाही तर तुम्हाला हे हॉस्पिटल कशाला पाहिजे?
नाही नाही, बंद करायचं. नाही नाही, बंद करा.
फिजिशियन
नाही नाही, या प्रोसिजरला हे चालतंय का तुम्ही सांगा.
या प्रोसिजर हे या या प्रोसिजरला तुम्ही तुम्ही आता
समजा काय एक मिनिट,
काय काय
काय साहेब तुम्ही सांगताय, तुम्हाला
बाय तो पेशंट गेला असता
कारण काय,
शोभत नाही हे, हे तुम्हाला शोभत
काय केलं असतं?
कारण
बाय
नाहीये
काय,
बाय तो
सांगायला.
कारण काय,
पेशंट गेला असता काय?
यासाठी तुम्ही ओरसला पाठवणार, मग कशाला हॉस्पिटल कशाला बांधले हे?
आयसीयू नाही, आयसीयू आयसीयू नाही म्हणून सांगितलं, बरोबर.
हा, कशाला बांधलं हॉस्पिटल हे?
आयसीयू नाही का नाही
फिजिशियन पाहिजे, फिजिशियन
फिजिशियन पाहिजे, आयसीयू नाही तो.
मग कशासाठी कोण कोण उपलब्ध कोण होणार तिकडे? कशी कधी होणार ते डिसिजन झालं?
ते सांग नाही, बीजेपी आपण मागणी केलेली आहे.
किती वर्ष उपजिल्हा रुग्णालय झाल्यानंतर हा?
नाही नाही, हे सांगतो, हे अति झालं. हे सगळ्या सगळ्यांना सांगून झालेलं आहे.
काय सांगता साहेब तुम्ही? हे तुम्ही सांगून नाही, जबाबदार अधिकारी आहात तुम्ही.
त्यांच्यामुळे त्यांना मी सांगतो, तुम्ही हलत नाही.
अहो, बीजेपीची मागणी केलेली
सीएस ला
तुमच्या थोडी
आहे हो.
बोलवा इथं, सीएस ला इथं बोलवा, त्यांना इथं आमची चर्चा.
शोभत नाहीये.
आम्ही हलत नाही, नाही तरी तुम्हाला या आम्हाला जर सुविधा वेंगुर्ला हॉस्पिटल जर मिळत असतील तर आम्ही इथून हलणार नाही तुम्हाला.
कशाला चौकात डोक्यावर आमच्या ओझे ठेवले आमच्या उपरुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय
कशाला कशा हॉस्पिटल माहिती आहे म्हणून नाही तर जाऊ दे, तुम्ही काय काय करत
काय पाहिजे?
एक सुविधा आहे का तुमच्याकडे?
एक कसला साधे डॉक्टर नाही, शिकाऊ सगळे डॉक्टर इथं पाठवत, त्यांना पगार नाही, त्या कामगारांचे पगार नाही आणि त्यांना तुम्ही घासून घेताय.
शिकवलं एमबीबीएस
मला सांगतो तुम्हाला साहेब, हे म्हणजे मी काय म्हणत नाही, चांगली गोष्ट आहे केसरकर साहेबांनी ठेवली आहे. आता एवढे वर्ष आमदार आहे, त्या माणसावरती आमचा विश्वास नाही, खरंच सांगतो.
डॉक्टरांचाच विषय झाला तुम्ही.
मला सांगा, जर तुम्ही तुम्ही अधिकारी, तुम्ही त्याला जबाबदार की ते आमदार जबाबदार? आमदारांना आम्ही सांगितलं आमचा मला होतं, ते लावत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे हे प्रश्न विचारले जाणार. म्हणून माझं असं म्हणणं आहे की तुम्ही मला आम्हाला ठोस आश्वासन द्या, ही पंधरा दिवसात कारवाई होते, पंधरा दिवसानंतर आम्ही इथं येणार आणि जे काय होईल त्याला तुमची संपूर्ण आरोग्य यंत्रणेचे तुमचे
ऑपरेशन मध्ये आहेत का? कायमस्वरूपी आहे,
परमनंट भरले आता.
सगळे जबाबदारी अधिकार असतील.
पण आता ते रोज असतात का ते?
हा सर.
मी या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आलो होतो, अ, अधीक्षकांना भेटलो. इथे उपजिल्हा रुग्णालय केल्यानंतर ज्या सोयीसुविधा दिल्या पाहिजेत, जे डॉक्टर पाहिजेत ते इथे उपलब्ध नाही आहेत. सगळ्या वरिष्ठ पदं जी आहेत ती सगळी रिक्त आहेत. तर आम्ही अधीक्षकांना विचारलं की तुम्ही इथे किती दिवस येता, तर ते कायमस्वरूपी इथे असायला पाहिजे, ते आठवड्यातून चार दिवस असतात असंच म्हणाले, बाकीचे दिवस ते नसतात. आणि बऱ्याच सुविधा ज्या आहेत त्या सुविधा इथे उपलब्ध नाही आहेत. आहेत त्या डॉक्टरांना सुद्धा काही साधनसामुग्री नसल्यामुळे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने सुविधा देऊ शकत नाही. इथे गायनेकॉलॉजिस्ट म्हणून डॉक्टर पवार मॅडम आहेत, पण प्रसूती करताना भूलतज्ञाची जर गरज लागली तर इथे भूलतज्ञ उपलब्ध नाही. त्यामुळे इथले डॉक्टर सांगतात की ऑपरेशन थिएटर आमच्याकडे आहे, परंतु भूलतज्ञ नसल्यामुळे ते ऑपरेशन थिएटर असून नसल्यासारखं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता या रुग्णालयामध्ये दंत विभाग आहे. आम्ही दंत विभागाची पाहणी केली तर दंत विभागामध्ये शोभेसाठी खुर्ची ठेवलेली आहे, इन्स्ट्रुमेंट एकही इन्स्ट्रुमेंट नाही, दात सुद्धा काढला जात नाही. तर तो दंत विभाग कसला, ह्या ह्या गोष्टीची आम्ही विचारणा केली. त्याचप्रमाणे इथले जे तृतीय आणि चतुर्थ श्रेणीतले कर्मचारी आहेत त्यांचे जे जे कॉन्ट्रॅक्टवर आहेत त्यांचे पगार तीन तीन चार चार महिने होत नाही आणि त्यांचे पगार होत नसल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची पाळी येते. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्याकडून कशा पद्धतीचं काम होईल? त्यामुळे हे जे रुग्णालय आहे ते प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सुद्धा लायकीचं राहिलेलं नाही आहे. उपजिल्हा रुग्णालय आज आम्ही त्यांना सांगितलं की ह्या सुविधा जर तुम्ही व्यवस्थित इथे दिल्या नाहीत, ज्या काय ज्या काय सुविधा शासनाच्या मार्फत तुम्हाला मिळालेल्या आहेत त्या सुद्धा योग्य पद्धतीने जर दिल्या जात नसतील तर ते उपजिल्हा रुग्णालय बंद करा किंवा आम्ही येऊन त्याला टाळे टाळं ठोकतो, अशा पद्धतीचा आम्ही आज त्यांना निर्वाणीचा इशारा दिलेला आहे.
आम्ही त्यांना आता असा इशारा दिलेला आहे की जर ह्या सुविधा जर तुम्ही त्यांनी म्हणाले आमची सत्तावीस तारीखला सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक आहे. सत्तावीस तारीखपर्यंत म्हटलं ठीक आहे. सत्तावीस नंतर आम्ही त्यांना अशी दिलेली आहे की आम्ही दहा तारीखपर्यंत ह्या सर्व सुविधा तुम्ही इथं उपलब्ध उपजिल्हा रुग्णालयामध्ये ज्या ज्या सुविधा पाहिजे त्या तुम्ही उपलब्ध करून देतो, असं ज्या ज्या हक्काच्या आहेत त्या तुम्ही देणार. आम्ही त्याची दहा तारीखपर्यंत आम्ही वाट बघ, दहा तारीख संपली, अकरा तारीखला आमचा हा पवित्रा आक्रमक असेल. त्याच्यामध्ये जर सा-, एवढंही जर करून शासनाला जर एवढं जर करून जर समजत नसेल की आपण उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ला चालू केलंय आणि जर ह्या सुविधा उपलब्ध, उपलब्ध करून देऊ शकत नाही आणि एवढा निर्वाणीचा इशाराही करू देऊ नाही तर ग-, देऊ शकत नाही, तर आम्ही ह्या यानंतर गप्प बसणार नाही. त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे, कोणताही निर्णय घेऊ, काही इथं घडू शकतं, हे तुमचे बोर्डही नसतील, तुमच्या खुर्च्याही नसतील आणि इथला हा बोर्ड नसेल, फक्त हे हॉस्पिटल तुमचं फक्त ह्या, अ, खोकल्याचा आणि तापासाठी एवढंच तुमच्याकडे, अ, हे रुग्णालय आहे असे बोर्डही लावू, इथं ठिय्या मांडू किंवा इथं काही म्हणजे काही उद्या घडू शकतं आणि आम्ही ह्यापुढे शांत बसणार नाही. झालेलं आहे आता बरीच वर्ष ही सगळी चर्चा झालेली आहे. मी परत वेळोवेळी आमदारांकडे मागणी केली होती की आमचा भाग या लोकांचे जनतेचे प्रश्न समजून घ्या, परंतु हे झाले नाही. हे कुठेतरी आता थांबलं पाहिजे आणि वेंगुर्लावासी आता ह्यापुढे शांत बसणार नाही. ह्याच्या पुढे ज्या ज्या आम्हाला हक्काच्या आहेत, म्हणजे गोरगरीब जी जनता आहे, ज्या गोरगरीब जनता यासाठी उपचारासाठी येते, त्या जर सुविधा या ठिकाणी उपलब्ध झाल्या नाही तर ह्यापुढे आम्ही वेंगुर्लावासी शांत बसणार नाही असा आम्ही त्यांना इशारा दिला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.